हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शेवयाची खिचडी कशी बनवायची तिखट. काही ठिकाणी याला शेवयाचा उपमा असं देखील म्हणतात. तर लग्नाच्या रुखवतात आलेल्या काही शेवया होत्या त्या आम्ही काही काढल्याच नव्हत्या, त्या आम्ही काढून घेतल्या आहेत ह्यावेळेस. आणि दोन प्रकारच्या होत्या, एक गोडवाल्या बनवायच्या आणि एक तिखटवाल्या. तर ह्या पहिले तुपा तुपामध्ये आम्ही भाजून घेतलेल्या आहेत मस्तपैकी. आणि भाजून घेतल्यानंतर अशा पद्धतीने त्या थोड्याशा लालसर होऊन भाजून द्यायच्या आहेत तुम्हाला जेव्हा काही बनवायच्या आहेत तेव्हा. तर मग तोपर्यंत बाकीचे सामान टाकायचं आहे, कांदा, टोमॅटो, गाजर आणि तुम्हाला ज्या हव्या भाज्या तेही तुम्ही टाकू शकता. ते आम्ही अशा प्रकारे कट देखील करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मग कढई गरम करायला ठेवली आणि त्यात तेल टाकलं. तेल थोडंसं गरम झालं की त्यात शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पहिल्यांदा मी याच्यासाठी टाकते की टेस्ट त्याची खूप छान येते. जर शेंगदाणे आपण मस्त तळून घेतले सुरुवातीला तर टेस्ट जी असते ती खूप छान येते. त्यामुळे पहिल्यांदा शेंगदाणे आणि गरम <coughs> गरम पाणी देखील साईडला ठेवायचं आहे त्यात टाकण्यासाठी. मग मोहरी टाकायची आहे थोडी आणि जिरे. आता थोडेसे मोहरी आणि जिरे, मोहरी तडतडली की मग जिरे टाकून घ्यायचे. आणि आता तेल व्यवस्थितपणे गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मग कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकली की टेस्ट छान लागते. भरपूर असा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. मला तर कढीपत्ता कोथिंबीर जास्त टाकलं की म्हणजे खूप टेस्टी होतात आयटम्स, असा एक्सपिरियन्स आहे. आणि नंतर मग आपल्याला आता बाकीचे म्हणजे तेल वगैरे आता गरम झालं आहे तर मिरच्या टाकून घ्यायच्यात. तुम्हाला जर हिरव्या मिरच्यांची टेस्ट आवडत नसेल जास्त तर तुम्ही पूर्णपणे लाल तिखट देखील किंवा काही जणांना मसाला वापरायचा असेल, मॅगी मसाला किंवा दुसरा कोणता, तेही टाकू शकता. पण विदाऊट मसाला इतकी छान टेस्टी झाली होती ही शेवयाची खिचडी किंवा शेवयाचा उपमा की बास. आता कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत आणि मग त्याच्यामध्ये बाकीचे इंग्रेडियंट्स आपण टाकू शकतो. तर मी काय सांगत होते की एकदम टेस्टी विदाऊट मसाला वापरता देखील ही शेवयाची खिचडी होते, सो मसाला वापरण्याची सुद्धा गरज नाही. आता मग गाजर आणि टोमॅटो टाकून घ्यायचेत. तुम्ही ढब्बू मिरची टाकू शकता, पत्तागोबी, कुणाला काही वेगवेगळ्या भाज्या, आता घरी छोटे लेकरं असतील तर ते जर खात नसतात ना भाज्या तर ते तुम्ही ह्याच्यामध्ये सगळं टाकून देऊ शकता थोड्याफार प्रमाणामध्ये. मग आता हे व्यवस्थितपणे शिजलेलं आहे. मग त्यामध्ये मी लाल हे आपलं मीठ, लाल तिखट आणि हळद टाकून घेत आहे. लाल तिखट मी थोडंसंच चवीपुरतं टाकणार आहे कारण मी हिरव्या मिरच्या ऑलरेडी टाकलेल्या आहेत त्यामुळे, आणि भरपूर तिखट आहेत ह्या मिरच्या, त्यामुळे मी आता थोडंसंच लाल तिखट टाकलेलं आहे. अशा पद्धतीने हे सगळं व्यवस्थितपणे मिक्सअप करून घ्यायचं आहे.
हे मस्त मिक्स होतं आहे आणि इकडे पाणी देखील उकळतं आहे. पाणी जे नंतर आपल्याला त्यात टाकायचं आहे. ही कोथिंबीर थोडीशी मी टाकलेली आहे. नंतर पाणी टाकून शेवया टाकल्यास देखील चिरून कोथिंबीर टाकायची, पण आत्ता थोडीशी टाकायची चवीपुरती, टेस्ट छान लागते. आता हे व्यवस्थित शिजल्यामुळे मी त्यामध्ये हे टाकत आहे शेवया, ज्या की आपण तुपात भाजून घेतलेल्या आहेत. तर मग तुम्ही उकळून देखील काही काही जण आधीच उकळून ठेवतात शेवया, असंही करू शकता. पण मला अशा पद्धतीने चांगलं वाटलं, म्हणजे सेमच पडतं एकूण एक, पण अशी टेस्ट छान लागते. तर मी अशा पद्धतीने केलेलं आहे. तुपात पहिल्यांदा ते भाजून घेतलेले आहेत लालसर होईपर्यंत. आता हे व्यवस्थित मिक्सअप झालेलं आहे बऱ्यापैकी. तर आता ह्यामध्ये आपण हे उकळलेलं जे पाणी आहे त्यात टाकून घेऊ शकतो. पाणी टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर मस्तपैकी त्याला थोड्या वेळ म्हणजे मिक्सअप करून घेऊन एक प्लेट त्याच्यावरती झाकून एक पाच ते दहा मिनटं लो फ्लेमवर, लो गॅस फ्लेमवर त्याला व्यवस्थितपणे ठेवायचं आहे, शिजू द्यायचं आहे, म्हणजे ते रेडी होईल. वरून देखील थोडीशी चवीसाठी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि आता तुम्ही प्लेट झाकून घेऊ शकता. ही आपली रेडी झालेली आहे, थोडीफार होत आहे. आता त्याला थोड्या वेळ मी झाकून ठेवणार आहे. अजून थोडंसं शिजायचं बाकी आहे, पाणी त्यात आहे त्यामुळे. आणि हे आता पाणी मी ठेवल्यानंतर एक पाच मिनटानंतर पाहिलं तर रेडी झाला आहे आपला शेवयाचा उपमा. एकदम टेस्टी असा झाला होता. तुम्ही नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. Thanks for watching.